मी विकास त्र्यंबक रवंदळे उर्फ शशी काका, राहणार मोहाडी उपनगर धुळे, कार्यक्षेत्र पुरमेपाडा. पुरमेपाडा येथे माझे वैयक्तिक शिवमंदिर व साईबाबा मंदिर प्रति शिर्डी बनवले आहे. त्यासाठी मी रामेश्वर येथे श्री रामेश्वर भगवानांचा जिथे प्रभू रामचंद्रांनी महादेवाचा तिथे अभिषेक केला होता, त्यासाठी तिथं 22 कुंडे आहेत. प्रत्येक देवाने तिथं अभिषेकासाठी कुंडे ओपन केले होते आणि तिथं प्रभू रामचंद्रांनी भोलेनाथांचा अभिषेक केला होता. म्हणून मी ते एक विचार केला, आपण सुद्धा त्या जलाचा आमच्या मंदिरावर श्री नागेश्वर तीर्थक्षेत्र व श्री दत्तसाई नागेश्वर तीर्थक्षेत्र इथे आपण सुद्धा त्या पाण्याचा अभिषेक करावा, जलतीर्थाचा अभिषेक करावा. म्हणून आम्ही संकल्प केला की तिथून कावड घेऊन तिथून रामेश्वरम तर डायरेक्ट पुरमेपाडा या गावापर्यंत पायी चालत यायचं. साधारण टोटल एकीकडनं 1900 किलोमीटरचं अंतर आहे, तो आम्ही प्रवास करत आहोत. आज रोजी धाराशिव येथे आम्हाला 1 महिना 10 दिवस झाले. तर आम्ही आज धाराशिव येथे आपण पत्रकार साहेब यांना आम्ही आमची बाईट दिली.
आता इथनं आपल्याला धुळ्यामध्ये जायला किती दिवस लागतील साधारण?
इथून आम्हाला धुळ्यामध्ये जायला साधारण 15 दिवस लागतील. अजून 15 दिवसाचं आम्ही रनिंग करणार, म्हणजे पायी चालणार आहे.
वाटेमध्ये काय भक्तगण भेटतात का?
आम्हाला रस्त्यामध्ये भक्तगण भरपूर भेटले. आम्हाला तामिळनाडूमध्ये एक त्या आमदारांचं नाव नाही सांगणार मला, त्या आमदारांनी व खासदारांनी आमचा सत्कारही केला. आम्हाला यथा योग्य त्यांनी दानही दिलं आणि काही अडचणी आल्या तर आम्हाला सांगा. आणि रस्त्यात आम्हाला असं भरपूर भाविक भेटले की त्यांनी
आपल्या महाराष्ट्रातले बॉर्डर लागल्यावर आपल्या महाराष्ट्रातले मुख्यमंत्री असेल, आमदार असेल, खासदार असेल किंवा इतर राजकीय लोक असेल, तुमच्या संदर्भात त्यांनी काही प्रतिक्रिया घेतली का?
हो हो. नाही, अजून कोणी घेतलेलं नाही आहे, अजून कोणी घेतलेलं नाही, कारण तसं तेवढं माहिती नाही कोणाला आम्ही इकडे आलो असं म्हणून. तर आता जनरल आम्ही आमच्या व्हॉट्सअपवर चालू आहे, आता प्रतिक्रिया येत आहे. आभारी.
आम्हाला ना आमची गावाची मंडळी आली भेटायला.
आमचे पुरमेपाड्याचे वरिष्ठ नागरिक श्री अशोक नाना व त्यांचे जावई कैलास पाटील, त्यांचे परिवार आम्हाला सर्वांना, आम्हाला म्हणजे हे सर्व परिवार आम्हाला भेटायला आले आणि आमचं स्वागत करण्यासाठी इथं आले आहेत. त्यांचाही सुद्धा मी आभारी आहे आणि आपला सुद्धा आभारी आहे. हर
आपले पुरमडगावातील ज्येष्ठ नागरिक शशी काका माजी सरपंच होते आणि त्यांनी हा संकल्प केला आहे. पहिले बी कन्याकुमारी येऊन एकदा येऊन गेले, त्यांनी बी तिथून आणलं आहे आणि आता रामेश्वर त्यांनी पदयात्रा चालू केली आहे. त्याच्यामुळे त्यांचं खूपच चांगलं कार्य आहे. शशी काका आणि उदयसिंग राजपूत.
आता आपल्या तुम्ही एक सामाजिक कार्य करणारे आहेत, गावचे नागरिक आहेत, त्यांनी जी कार्य केलेलं आहे ह्याच्याबद्दल काय सांगू इच्छिता?
हो. त्यांनी गावात खूप चांगलं एक मंदिर बांधलं आहे, गणपती मंदिर, हनुमान मंदिर, आणि गावात खूप चांगला विकास केला आहे त्यांनी. 5 वर्ष सरपंच असताना पूर्ण हे केलेलं आहे त्यांनी. आणि गावात सगळ्या साई भंडारा ठेवतात, ते करतात. दरगोरी त्यांच्याकडे साई मंदिर भंडारा राहतो.
आता जे युवक पिढी आहे सायंटिस्टकडे वळणारे, त्यांच्यासाठी काय सांगू इच्छिता?
हो, त्यांच्यासाठी ते प्रेरणास्थान आहेत. सगळ्यांना घेऊन कामं करतात. कोणाला बी काही अडचण राहिली, गरज राहिली, दवाखान्याचं कामं राहिलात, सामाजिक काम ते सगळं करतात. आज सगळ्या परिसरमध्ये आरवी, पूर्णपाडा, धाटरे.
जय श्रीराम, हर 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 हर
जय श्रीराम, श्रीराम महादेव.
ओके.